शेतकरी म्हणून तुम्ही पाहता krushidhan YouTube channel, मी निखिल शर्मा आपले सर स्वागत करतो. आपल्या पिकाला आज आपल्याला खत सोडायचं ड्रीपमधनं. तर ड्रीपमधून खत सोडण्यासाठी आपण जुगाड बनवलं आहे, बरोबर आहे. त्यामध्ये आपण काय करणार, ड्रीपमधनं त्याला humic ॲसिड आणि 19-19 सोडणार आहे. आता जे humic ॲसिड आहे ते पिकाच्या पांढऱ्यामुळे वाढ विकास चांगला करेन, झाडाला मजबूत देईन, बळकट देईन, झाडाला म्हणजे स्ट्रेंथ देईन पूर्णपणे. आणि 19-19 झाडाचा वाढ विकास फुटवा काळोखीसाठी काम करणं आपल्याला, ते पण झाडाला मजबूत देणं, आपल्याला जास्त फोटो झाडे काढण्यासाठी काम सर्व काम करतं, हिरवगारपणा आणि झाडामध्ये, म्हणजे असं दोन्हीला एकामेकाचं कार्य करणार असे आपण त्याला खतं सोडणार आहेत. तर त्यामुळं पहिले आपल्याला आज ड्रीपमधून सोडायचं आहे, त्यासाठी आपण हे छोटं जुगाड बनवले आपले पेट्रोल पंप आणि जे पंप आपण नवीन घेतला त्यासाठी. त्यामध्ये आपण एक ह्युमिक सांगितलं होतं मला आणि सोबत 19-19 हे साधारणपणे humic ॲसिड जे आहे ते अर्धा लिटर, सॉरी अर्धा किलो, सॉरी 250 ग्रॅम, कारण एकरी 500 ग्रॅम डोस आहे आपला. humic ॲसिड जे आहे ते 250 ग्रॅम आणि सोबत आपली 19-19 2 किलो, असं दोन्ही कॉम्बिनेशन सोडणार आहे. चला तर पाहूया मग आपण ते. समोर तुम्ही पाहू शकता, आपण हा 200 लिटरचा बॅलर आहे, त्यात आपण औषध भरून ठेवले. हा आपला पेट्रोल पंप आहे, आपण नवीन घेतलेला, कालच आपल्याला आलेली डिलिव्हरी. तर त्याला आपण जुगाड बनवलंय. त्याचा जो होज पाईप येतो त्यासमोर आपला ड्रिपचा पाईप लावून घेतला आणि तो पाईप आपल्या मेन लाईनला कनेक्ट केलाय, बरोबर. तर पंपात औषध टाकलं की डायरेक्ट आपल्याला त्याला औषध आपल्याला पिकाला जायला जाईल. पाहू शकता तुम्ही, औषध टाकलं, खत टाकलं, तर आपण 19-19 आणि humic ॲसिड ऍड केले आणि करून ह्यात वतायचं फक्त. त्यात आपण 19-19 आणि humic ॲसिड राऊंड बनवलं 200 लिटरमध्ये आणि आता पंप चालू करून दिला. सोपं आणि सिंपल. आपल्याकडे पेट्रोल पंप असेल, चार्जिंग पंप असेल तर तुम्ही असं जुगाड करू शकता, पण चार्जिंग पंप कसं जास्त लो प्रेशर नसल्यामुळं मोटर लवकर खराब होण्याची समस्या येते, त्यामुळे आपल्याला हे आपण पेट्रोल पंपावर बनवलंय. असं राऊंड चालवायचं आणि पंपात टाकत राहायचं कंटिन्यू. तुम्ही पाहू शकता पंप खाली होतोय. मग कसं वाटलं जुगाड तुम्हाला नक्की सांगा. व्हिडिओ आवडत व्हिडिओ लाईक करा. बाकी जुगाड तुम्हाला कसं वाटलं तुम्ही नक्की सांगा. करण्याचं एकदम सोपं, झिरो खर्च आहे, सगळं पंपच लागेल तुमच्याकडं. असं राऊंड बनवायचं, पंपाच्या माध्यमातून ते पिकाला सोडून द्यायचं आपल्याला. एकदम बेस्ट असा रिझल्ट येईल आपल्या पिकाला. सोपं सोडायचं सोपं, STP ची गरज भासणार नाही आपल्याला. आणि पंप हँडल करायला, कॅरी करायला सोपा, लाईटचे फक्त पेट्रोल टाकायची गरज आहे त्याला. मोटर जरी बसवली छोटी तरी आपली पहिले मोटर घेतली पण मोटर लाईट लागते, लाईटचं कनेक्शन घ्यायला त्याला प्रॉब्लेम यायला लागला. मग आपण हे सोपं केलं जुगाड. हे जुगाड तुम्हाला कसं वाटलं नक्की कळवा. बाकी व्हिडिओ आवडेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि आपण ह्यामध्ये 19-19 1.5 किलो आणि humic ॲसिड अर्धा किलो रूट मोर तुम्ही पुढे पाहू शकता. त्यामध्ये आपल्याला हे रूट मोर जे आहे आपण घेतलेले, त्यात humic ऍसिड तुम्ही पाहू शकता 80%, फुलविक ऍसिड 8%, पोटॅशियम 10% आणि सीवीड 2%, 100% रूट मोर नावाने येतं आपल्या पवन ॲग्रोचं. एकदम बेस्ट क्वालिटीचं प्रोडक्ट आहे, हे आपण ह्यामध्ये वापरलं. आणि सोबत 19:19. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.